जीवाला जीव देणारा एक तरी मित्र असावा असं म्हटलं जातं. मात्र पुण्यातल्या एका मित्रानं मित्राचा जीव घेतलाय. अपघातानंतर मित्राला दवाखान्यात नेण्याऐवजी त्याला वाऱ्यावर सोडून या मित्रानं पळ काढला आणि यामुळे दुसऱ्या मित्राला आपला जीव गमवावा लागलाय. नेमकं पुण्यामध्ये काय घडलं बघूया.
मित्रानेच केला मित्राचा घात. अपघातानंतर मदत करण्याऐवजी सोडली साथ. उपचार न मिळाल्यानं मित्रानं सोडला जीव. दुश्मन ना करे दोस्त ने वो काम किया है या वाक्याप्रमाणे खरोखरच मैत्रीच्या नात्याला काळीमा फासण्याचं काम पुण्यातल्या एका मित्रानं केलंय. संतोष भिसे आणि कृष्णा ससाने हे जिवलग मित्र. दोन दिवसांपूर्वी बँड पथकातल्या कामानंतर दोघेही दारू प्यायले आणि पहाटे गाडीवरून घरी जात होते. तेव्हा बिबवेवाडी रस्त्यावर त्यांची दुचाकी आणि कारची धडक झाली. या अपघातात कृष्णा ससाने यांच्या डोक्याला जबर मार लागला. त्यानंतर कार चालक आणि दोघे जखमी मित्र पोलीस स्टेशनला गेले. मात्र जखमी मित्राला सोबत नेण्याऐवजी किंवा रुग्णालयात नेण्याऐवजी त्याला पोलीस स्टेशनजवळील मैदानावर एका गाडीत टाकून दुसरा मित्र संतोष भिसे हा पसार झाला. त्यामुळे वेळेवर उपचार न मिळाल्यानं जखमी कृष्णा ससानेचा मृत्यू झाला.
त्यांनी त्याला चौकीत न देता मागच्या चौकीच्या शेजारी जे शाळेचं मैदान आहे तिथं त्याला नेऊन टाकला. त्यात वॅगनरवाल्याची बी सगळ्यात महत्त्वाची चूक आहे की त्यांनी काय केलं की समजा हे दोघं तरी पिलेले असले तर पण वॅगनरवाल्यांनी काय केलं की हे दोघं जण पिल्यात, पण आपण त्यांनी तरी शाणेसूर त्यांनी काय करायचं होतं की पोलिसांच्या ताब्यात व हे दोघं धडकलेत, हे दोघांना लागलेलं आहे, ह्यांना उपचार करा असं त्यांनी म्हणायचं होतं.
त्याला तीन लेकरं आहेत, ह्याला काय फोन ठेवून त्याच्याकडून झाला होता ना गुन्हा, त्याने आम्हाला सांगायचं होतं, त्याने आम्हाला फोन करायचा होता तेवढ्या रात्रीचा, आम्ही पळत गेलो असतो ना. आमच्या लेकराचा जीव गेला तर ना ताट लेकरू गेलं, आम्हाला दुसरं काय नको आहे. त्याला लटकवायचं म्हणजे लटकवायचं, कायमचं म्हणलं तरी त्याला सजा झाली पाहिजे.
बिबवेवाडी पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासल्यावर पहाटे मैदानावरचा मृतदेह कृष्णा ससानेचाच असल्याची ओळख पटली आणि त्याच्या मित्रांना तो तिथे ठेवल्याचं सीसीटीव्हीत दिसलं. आता पोलिसांनी संतोष भिसेवर भारतीय न्याय संहिता आणि मोटार वाहन कायद्यानुसार गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे.
सी सी टी व्ही कॅमेरे वगैरे चेक करून त्या ठिकाणी कोण आलं होतं काय बघून, तर त्यामध्ये एक इसम त्याला ते तिथं झोपून गेलेल्याचं दिसलं. मग ते आम्ही ती चौकशी केली तर त्यामध्ये तो त्याचा जो मित्र आहे संतोष भिसे यानंच त्याला त्या जास्त पिल्यामुळं त्या गाडीमध्ये त्याला झोपवलं होता आणि तो निघून गेलेला.
अपघातातील जखमींना मदत करा असं आवाहन वारंवार केलं जातं. मात्र स्वतःच्या गाडीचा अपघात झाल्यावर मित्राला वाचवायचं कर्तव्यही संतोष भिसे विसरला. त्यामुळे वेळेत उपचार न मिळाल्यानं कृष्णा ससानेंना जीव गमवावा लागला. तेव्हा जिवलग मित्राला मरणाच्या दारात सोडणाऱ्या आरोपी संतोषला कायद्यानं चांगलाच धडा शिकवण्याची गरज आहे.
दिल दोस्ती दुनियादारी असं काहीसं मैत्रीचं समीकरण असतं. मात्र या मैत्रीच्या नात्याला काळीमा फासायचं काम पुण्यात घडले आहे. खरं तर अपघातात जखमी झालेल्या मित्राला वाऱ्यावर सोडून त्याच्या मृत्यूच्या कारणास बनलेल्या मित्राला आता बेड्या ठोकलेल्या आहेत. त्यामुळं मैत्रीचा घात करणाऱ्या मित्राला आता कारावास भोगावा लागणार आहे. कॅमेरामॅन नितीन सांबोरसह निलेश खरमरे, झी मीडिया, पुणे.
Zee चोवीस तास.